नमस्कार मित्रांनो, वर्तुळाच्या जीवा आणि कोन या व्हिडिओमध्ये आपण वर्तुळाच्या जीवांनी तयार केलेल्या कोनांचे माप कसे शोधतात ते पाहणार आहोत. वर्तुळाच्या जीवा वर्तुळाच्या बाहेर किंवा आत एकमेकींना छेदतात. दोन्ही परिस्थितीमध्ये जीवांनी तयार केलेल्या कोनांची मापे वेगवेगळ्या पद्धतीने काढता येतात. सगळ्यात आधी आपण एक प्रश्न पाहू, ज्यामध्ये वर्तुळाच्या जीवा एकमेकींना वर्तुळाच्या बाहेर छेदत आहेत. प्रश्न असा आहे, दिलेल्या आकृतीमध्ये कंस NS चे माप 125 अंश आणि कंस EF चे माप 37 अंश आहे, तर कोन NMS चे माप काढा. हा प्रश्न सोडवण्यासाठी आधी आकृती समजून घेऊ. इथे EN आणि FS या वर्तुळाच्या जीवा आहेत. त्या एकमेकींना वर्तुळाच्या बाहेर M या बिंदूमध्ये छेदतात. त्यामुळे तयार झालेल्या कोन NMS च्या बाजू वर्तुळाला कंस NS आणि कंस EF मध्ये अंतर्खंडित करत आहेत. आपण हे शिकलो आहोत की वर्तुळाच्या जीवांनी वर्तुळाच्या बाह्य भागात एकमेकींना छेदून तयार केलेल्या कोनाचे माप त्या कोनाने अंतर्खंडित केलेल्या कंसाच्या मापांच्या फरकाच्या निम्मे असते. याचा अर्थ असा की इथे कोन NMS चे माप दोन्ही अंतर्खंडित कंस NS आणि कंस EF या मापांच्या फरकाच्या निम्मे असते. पहिला कंस NS चे माप 125 अंश दिले आहे आणि दुसरा कंस EF चे माप 37 अंश दिले आहे. 125 अंशातून 37 अंश वजा केल्यावर 88 अंश उरले. 88च्या निम्मे म्हणजे 44 अंश उत्तर आले. याचा अर्थ कोन NMS चे माप 44 अंश आहे. आता आपण वर्तुळाच्या बाहेर तयार झालेल्या कोनाचं माप शोधलं. आता आपण जीवांनी वर्तुळाच्या आतील भागात एकमेकींना छेदून तयार झालेल्या कोनाचे माप शोधण्यासाठी एक प्रश्न घेऊ. प्रश्न असा आहे की दिलेल्या आकृतीमध्ये जीवा AC आणि जीवा DE B या बिंदूंमध्ये एकमेकींना छेदतात. जर कोन ABE चे माप 108 अंश आणि कंस AE चे माप 95 अंश आहे, तर कंस DC चे माप काढा. या आकृतीमध्ये वर्तुळाच्या आत जीवा AC आणि जीवा DE एकमेकींना छेदल्याने कोन ABE तयार होतो.
आपण हे शिकलो आहोत की वर्तुळाच्या जीवा एकमेकींना वर्तुळाच्या अंतर्भागात छेदत असतील तर त्या जीवांनी तयार केलेल्या कोनाचे माप त्या कोनाने अंतर्खंडित केलेला कंस आणि त्याच्या विरुद्ध कोनाने अंतर्खंडित केलेला कंस यांच्या बेरजेच्या निम्मे असते. इथे कोन ABE ने अंतर्खंडित केलेला कंस AE आहे. कोन ABE चा विरुद्ध कोन DBC चा कंस DC ला अंतर्खंडित करत आहे. याचा अर्थ असा की कोन ABE चे माप कंस AE आणि कंस DC च्या मापाच्या बेरजेच्या निम्मे आहे. प्रश्नात हे दिले आहे की कोन ABE चे माप 108 अंश आहे आणि माप कंस AE चे माप 95 अंश आहे. म्हणजे 108 अंश बरोबर 1/2 कंसात 95 अंश अधिक माप कंस DC कंस पूर्ण. 1/2 दुसऱ्या बाजूला नेल्यावर ते गुणिले 2 होतील. 108 गुणिले 2 चे उत्तर आले 216. अशा तऱ्हेने 95 अंश आणि माप कंस DC चे माप यांची बेरीज 216 अंश आहे. कंस DC चे माप काढण्यासाठी आपल्याला 95च्या दुसऱ्या बाजूला न्यावे लागेल. तिथे 216 मधून हे 95 वजा होतील. वजाबाकीचे उत्तर आले 121 अंश. म्हणजे माप कंस DC चे माप आहे 121 अंश. या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेतले की वर्तुळाच्या जीवा वर्तुळाच्या बाह्य भागात किंवा अंतर्भागात एकमेकींना छेदून तयार झालेल्या कोनांची मापे त्यांनी अंतर्खंडित केलेल्या कंसाच्या मापांच्या मदतीने काढता येतात.